नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की फोर टक्स ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कसं कट करायचं ते, आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेन फॅब्रिक कसं कट करायचं आणि जर काट एका साईडने असेल तर बाही आणि बॅक पार्टला कशा पद्धतीने ॲडजस्ट करून आपल्याला कट करून घ्यायचं आहे हे बघणार आहोत. तर इथं अशा पद्धतीने एका साईडला ब्लाउज पीसला इथं अशा पद्धतीने काट एका साईडने काट आहे तर कशा पद्धतीने बाही आणि बॅक पार्टला कट ॲडजस्ट करून कट करायचं आहे ते बघणार आहोत. इथं अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. एका साईडने मी इथं बॅक पार्ट ठेवून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने डबल फोल्ड करून इथं बाही ठेवून घेणार आहे. मी इथं सेंटरमधून फोल्ड करून चेक करून घेतलं होतं की ते व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी मी इथे अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवून घेतलेलं आहे. इथं अशा पद्धतीने मी एका साईडने जेवढं बॅक पार्टला लागेल तेवढं अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. आणि इथं खालच्या साईडने अर्धा इंच इतकं आपल्याला एक्स्ट्रा सोडून द्यायचं आहे काटाच्या खाली. आपण जे काही फिनिशिंगसाठी अर्धा इंच लागतं ते त्यासाठी इथं मी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे काटाच्या खाली. आणि इथं बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि इथं बॅक पार्ट कट करताना थोडं एक्स्ट्राचं मार्जिन बाहेरच्या साईडने सर्व बाजूने ते सोडून कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला शिवताना नंतर कुठे कमी जास्त कपडा पडणार नाही त्यासाठी. तशा पद्धतीने मी थोडं एक्स्ट्राचं सर्व बाजूने मार्जिन सोडून इथं कट करून घेतलेलं आहे बॅक पार्ट. आता आपल्याला बाही कट करून घ्यायचं आहे. मी इथं बाहीला पण अशा पद्धतीने डबल फोल्ड इथं कपडा करून घेतलेला आहे आणि इथं बाही कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथं बाही ठेवून घ्यायचं आहे ओपन करून अशा पद्धतीने. आणि बाहीला थोडंसं जॉईन द्यावं लागणार आहे, तेवढं जॉईन कसं द्यायचं ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने मी बाहीला पण थोडंसं बाहेरच्या साईडने मार्जिन सोडून इथं बाही कट करून घेतलेला आहे. आणि जे काही सेंटरला इथे जॉईंट आहे ते ज जॉईंट इथं कट करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपलं बाही आणि बॅक पार्टचं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला फ्रंट पार्ट आणि जे काही क्रॉसपट्टी आहे ते कट करून घ्यायचं आहे.
मी अशा पद्धतीने हा जो कपडा आहे तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला वरचा जो पार्ट आहे फ्रंट पार्ट तो इथं कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घे व्यवस्थित तिथं ठेवून घेतलेला आहे आणि इथं कट करून घ्यायचा आहे आता पुढचा पार्ट. आणि इथं पुढचा पार्ट पण कट करताना आपल्याला सर्व साईडने थोडंसं मार्जिन ठेवूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे आणि आता थोडं थोडं सर्व साईडने मार्जिन सोडून मी इथं कट करून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने मी पुढचा पार्ट पण इथं कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला फ्रंट पार्ट कट करून झालेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायचा आहे. ते क्रॉसपट्टीसाठी मी इथं डबल फोल्ड असं इथं कपडा करून घेतलेला आहे आणि इथं डबल फोल्ड कपड्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कपडा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथं क्रॉसपट्टी ठेवून घ्यायचं आणि सर्व साईडने थोडं थोडं मार्जिन सोडून आपल्याला इथं क्रॉसपट्टी पण कट करून घ्यायचं आहे. याचा कटिंगचा व्हिडिओ मी या आधी चॅनल चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर कोणाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. डायरेक्ट कपड्यावर कमीत कमी वेळेत कसं क फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करायचं ते मी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपलं क्रॉसपट्टी, फ्रंट पार्ट, बॅक पार्ट आणि बाही कट करून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छानसे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.